आता पाणी पंचायतचे कल्पनाताईंचे सहकारी सेवेकरी सरांना मी बोलवते.
नमस्कार. पण मुद्दा असा आहे की आपण संकटाबद्दल बोलतोय, म्हणजे पर्यावरणीय संकट. इथे मला थोडंसं याच्यात I beg to differ. संकट हे अनपेक्षित, नैसर्गिक, अचानक आलेलं वगैरे असं समजलं जातं. आपण बोलायला हवंय तर क्रायसिसचं थोडं वेगळं मराठीकरण जर केलं तर ती समस्या हे आहे. आणि संकट हे जसं नैसर्गिक, जितकं नैसर्गिक असतं तितकीच समस्या ही मानवनिर्मित किंवा स्वनिर्मित असते, स्वकष्टार्जितही असते. आत्तापर्यंत जे काय झालंय त्याचा तो सरळ सरळ अनुभव आणि परिपाक आहे. जल, जंगल, जमीन या संदर्भात बोलताना जन हे जेव्हा जेव्हा आपण विसरलेलो आहोत तेव्हा तेव्हा या समस्यांचा समस्या अधिक गहिऱ्या होत गेलेल्या आहेत. ग्रॅव्हिटी त्याची खूप वाढत गेलेली आहे आणि याची जाणीव आपल्याला जरी होत असली तरी त्यावरती काही करायचं म्हणजे अडॅप्टेशन आणि मिटिगेशन याला मराठी शब्द सापडेपर्यंत ती तीव्रता खूप वाढलेली होती. So long as we try to decide about काय नक्की म्हणायचं या गोष्टींना, तोपर्यंत खूप काळ आपल्या हातातनं निसटून गेलेला होता. ताईंनी मगाशी सांगितलं की अल्पभूधारक शेतकरी हे सर्वाधिक आहेत देशामध्ये, तसेच ते अर्थातच महाराष्ट्रातही आहेत. पावसाचं प्रमाण याच्याबद्दल आपण बोलत असतो. गंमत सांगतोय की मी एक पुण्याच्या पाण्याबद्दल अभ्यास करतोय, त्याच्यामध्ये एक मला खूप जुना एक रिपोर्ट मिळाला 1857 सालचा, म्हणजे जेव्हा बंड वगैरे किंवा उठाव होत होता तेव्हाचं. तो रिपोर्ट होता एक फिलिप हार्ट नावाच्या रॉयल इंजिनियर्सच्या एका तरुण इंजिनियरचा, जो नंतर मेजर जनरल वगैरे झाला. त्यांनी पुणे आणि परिसराचा अभ्यास करून हवामानाचा आणि पाऊसमानाचा मुख्यतः, कारण तोपर्यंत पाऊस मोजण्याची प्रथा नुकतीच सुरू झालेली होती, जी त्याच्या आधीच्या पेशवे काळात वगैरे नव्हती. तर त्यांनी एक निष्कर्ष काढला होता की हा परिसर असा आहे पुण्याच्या आसपासचा, की इथे दर एक वर्षाआड पाऊस कमी होतो, एक वर्षाआड पाऊस कमी होत जातो. आणि त्यांनी जे आकडे दिले ते बरोबर त्यांनी केलेल्या निष्कर्षानुसार, observations very well define those things. 1857 आणि आज आपण जवळजवळ 200 वर्ष त्याला झालेली आहेत. आम्ही 2000 ते 2024च्या आमचं काम पुरंदर तालुक्यामध्ये आहे, आणखीनही सातारा वगैरे आणि जालना मराठवाड्यात काम असतं पाणी पंचायतीचं. पण आम्ही पुरंदर तालुक्याचा अभ्यास करत होतो 20 वर्षांचा. दर एक वर्षाआड पाऊस कमी झाल्याचं नक्कीच जाणवतं. एक वर्षात ते पीक म्हणजे एकदम पीक गेलं आहे असं होत नाही, डझंट रीच that हाय, पण ही जी चढउतार आहे ही कायम आहे.
दुर्दैवाने आपले शेतकरी जे प्लॅनिंग, जे नियोजन करतात ते त्या पीक लेव्हलसाठीच करतात. Crest is always considered while planning and never the trough is taken into account. जे खाली बॉटम लाईन जी काय ती कधीच विचारात घेतली जात नाही. आणि त्यामुळे होतं काय की त्यासाठी प्लॅनिंग केल्यामुळे, मी इंजिनियर आहे त्यामुळे engineers are always programmed to design for worst case scenarios. So worst केसचा विचार शेतकरी जोपर्यंत करत नाही तोपर्यंत ही समस्या ही संकट म्हणूनच होणार. वर्स्ट केसचा विचार झाल्यावर ती समस्या कमी होण्याचे चिन्ह, कमी होण्याची चिन्ह ही वाढत जातील, कारण त्याला तोंड हे आपलं आपणच देऊ शकणार असतो. हा मुद्दा विचारात घेणं हे खूपच गरजेचं आहे. असं होतं की <clears throat> महाराष्ट्रातला दरडोई पाणी वापर जर बघितला तर तो 1260च्या आसपास आहे घनमीटर, 1260 cubic meters per head. हा आजचा आहे. 2030 साली हीच आकडेवारी 1000 घनमीटरच्या आसपास येईल. UNच्या म्हणण्यानुसार 1700च्या खाली जेव्हा पाणी वापर किंवा पाण्याची उपलब्धता होते, 1700 घनमीटर प्रति डोई, तेव्हा संकट निर्माण होतं. आणि 1000च्या जवळ जेव्हा ते जाईल तेव्हा आता भयंकर भीषण परिस्थिती होईल आणि मग त्या लोकांचं, त्या देशाचं पुढे काय करायचं हे कोणीतरी वेगळाच जर असेल कोणी तर तो जाणेल. आणि आपण त्या दिशेने फार त्वरेने चाललेलो आहोत हे इथे नमूद करायला पाहिजे. हे माहीत नाही असं आहे का? तर असं नाही आहे, हे माहिती आहे आणि असायला पाहिजे, परंतु याच्यावर काही करण्यासाठी प्रयत्न होत आहेत असं वाटत नाही. याचं कारण असं देखील आहे की हे अल्पभूधारक शेतकरी महाराष्ट्रातले इतके आहेत आणि जे जसे जगत आलेले आहेत तशाच प्रकारे जगायला म्हणजे चित्ती असो द्यावे समाधान, तसं ते होत चाललेलं आहे. गंमत बघा की महाराष्ट्रामध्ये एकूण देशापैकी अर्धी धरणं आहेत, पण त्या अर्ध्या असलेल्या धरणांचे कालवे किती आहेत याचा हिशोब आजपर्यंत कोणी केलेला नाही आहे. म्हणजे धरणं झाली परंतु धरणात साठलेलं पाणी हे लोकांपर्यंत पोचतंय की नाही याचा हिशोब होत नाही. त्याच्यावरती आकडे आहेत, आमचे मित्र वगैरे सांगतात देखील, आत्ता आता त्याला वेळ नाही आहे, पण मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की हे पाणी जातं कुणाला, तर या सिंचित क्षेत्रापैकी म्हणजे देशभरातल्या अर्ध्या सिंचन क्षमतेच्या राज्यातल्या सिंचित क्षेत्रापैकी जवळपास 60% सिंचन हे एकट्या ऊसाकडे जातं. इथेच ही असमानता दिसते आणि ही असमानता जोवर आहे तोवर त्या किमान 2/3 असलेल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या नशिबी काय असेल ते त्यांचं त्यांनाच ठाऊक आहे. मग जाणते नेते आणि कुणी येतात आणि सांगतात की शेती सोडा आणि दुसरीकडे जा, मग त्या शेतीचं काय होणार ते महत्त्वाचं ठरत नाही.
हवामान बदलासाठी पाण्याचे समन्यायी वाटप आणि वापर करणं, पाण्याचा समन्यायी वाटप आणि वापर करणं हे अत्यंतिक गरजेचं आहे, हे मी सांगू इच्छितो, कारण तोच हवामान बदलाला रोखणारा उपाय आहे. का बरं? गंमत अशी आहे की हवामान बदलासाठी आपण आज जे काय म्हणतो, म्हणजे आता पुरंदर तालुका आहे, त्याच्यामध्ये दुष्काळी क्षेत्र आहे किंवा अवर्षणाचं क्षेत्र आहे, लावा झाडं. मध्ये एक 33 कोटी झाडांची टूम निघाली होती, झाडं लावा. तर झाडं लावण्यासाठी लेको पाणी लागतं. झाडांना म्हणजे लावायला नाही लागत, पण ते झाडं वाढण्यासाठी पाणी लागतं. ते वाढण्यासाठी पाणी आणणार कुठनं? भूपृष्ठीय पाणी वापरलं, सरफेस वॉटर वापरलं किंवा भूजल जर वापरलं तर ते ज्यांच्यापर्यंत पोचवण्याची आधीच मारामार आहे त्या लोकांचं ते पाणी आपण काढून घेऊन हे अशा प्रकारचं कार्बन डायऑक्साईड रिडक्शन जर करणार असू तर हा हवामान बदलावरचा मिटिगेशनचा उपाय अत्यंत चुकीचा आहे. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर याच्यासाठी पाण्याचा वापर आणि पाण्याचं वाटप हे नीट कसं होईल, हे न्याय्य पद्धतीने कसं होईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मी चार मुद्दे फक्त इथं मांडणार आहे. आणि म्हणजे पाणी पंचायत त्यासाठी ओळखली जाते, हिस्टॉरिकली ओळखली जाते. मी असं नेहमी म्हणतो की पाणी पंचायतीचे प्रणेते माझे जे गुरु होते ते त्यांच्या काळी 50 वर्ष विचारांनी पुढे होते. आज बघताना असं वाटतं की ते 100 वर्ष आजही पुढे आहेत. इतके आपण मागे गेलेलो आहोत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मला सांगायचं आता एवढंच आहे की पाणी वापरातील समन्याय हा तेव्हाच ऐरणीवर येईल जेव्हा पाण्याचा हक्क, मालकी नव्हे, पाण्याचा हक्क हा मुद्दा धसाला लावला जाईल. पाण्याचा हक्क म्हणजे गावात पडणाऱ्या पावसावरती त्या गावात राहणाऱ्या सर्वांचा हक्क त्या पाण्यावरती असेल. हा मुद्दा जर लक्षात घेतला, water if it is treated as a common property resource, हे आपलं वॉटर पॉलिसी देखील म्हणतं, पण त्याचा अवलंब तसा होत नाही. रेग्युलेटरी अथॉरिटीज म्हणतात, पण त्यांना रेग्युलेट करण्यासाठी काही साधनच नसतात. तर मुद्दे असे आहेत आणि जे आपण म्हणजे ठामपणे लक्षात घेऊन मांडले पाहिजेत की पाणी हे एक नैसर्गिक संसाधन आहे, त्यावर सर्वांचा समान हक्क आहे. त्याच्या वाटप आणि वापराचे नियम हे वापरकर्त्यांच्या आणि त्या वापरामुळे प्रभावित होणाऱ्या घटकांच्या देखील सहभागाने स्थानिक पातळीवर निश्चित केले गेले पाहिजे. अन्यथा पुन्हा पहिले पाढे 55 अशी परिस्थिती येईल. वापरासंबंधीचे नियम हे या सर्वांच्या उपभोगातनं, सर्वांच्या सहभागातनं जर तयार झाले तरच आपण समन्यायाच्या आधारावर पाण्याचा हक्क सर्वांना देऊ शकू आणि हवामान बदलाला अनुकूलन अडॅप्टेशन करण्याच्या स्थितीला येऊ शकू. मी अजूनही मिटिगेशनकडे जात नाही आहे, कारण त्यासाठी जास्त वेळ पण लागेल. त्यामुळे मी आत्ता इथेच थांबतो. प्रश्न असतील किंवा प्रश्न असावेत म्हणून मी खूप काही गोष्टी बोलल्या नाही आहेत. मी याच्यात बरेच आकडेवारी आहे, ती माझ्याकडे सगळी आहे, ती कोणाला जर हवी असेल तर मी निश्चित सांगेन. मी फक्त एवढंच सांगेन, एकच हे बोलतो की आपण परिणामांबद्दल बोलतोय, आपण सगळं जे बोलतो हे परिणामांबद्दल बोलतो, पण प्रक्रियेबद्दल बोलत नाही. प्रक्रियेबद्दल आपल्याला बोलायला सुरुवात केली पाहिजे आणि अशी सुरुवात जेव्हा होईल तेव्हा हे अनुकूलन हे अधिक अधिक प्रभावी होत जाईल आणि पर्यावरणाच्या बदलाच्या समस्येचा सामना आपण अधिक चांगल्या प्रकारे करू शकू. धन्यवाद.
इकडेच बसा.